श्री बाळूमामा प्रसन्न. या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का हा आजचा बाळूमामांचा संदेश तू तीन मिनिटे ऐकलास तर भाग्यवान ठरशील. कदाचित या क्षणी तुला एकटेपणा वाटत असेल, काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नसतील, परंतु माझ्या बाळा काळजी करू नकोस, कारण तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. माझ्या बाळा, या आठवड्यात तुला काही चमत्कार दिसतील. ते चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येत आहेत. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐकण्यासाठी सज्ज हो. मामा म्हणतात, माझ्या बाळा माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. अरे बाळा, जीवनात कधी चुकीच्या गोष्टी मागे धावू नकोस, कारण लवकरच मी तुला खूप मोठा आशीर्वाद देणार आहे. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मामा म्हणतात, अरे बाळ, चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची शैली सुद्धा बदलते. म्हणूनच जीवनात शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यात पडलेले प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्या प्रश्नाची उत्तरे शोधत पुढे जा. मार्ग सापडेल नाही सापडेल, पण ती परिस्थिती बदलण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे योग्य कर्म. आयुष्यात जेव्हा मामा आपला हात धरतात तेव्हा अशक्य गोष्टही शक्य होते. यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐकण्यासाठी तयार हो. आयुष्यात तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा, बाकी सर्व काही मामा पाहून घेतील. होय माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. जीवन जगत असताना सर्व दरवाजे बंद झाले तरीही मामांच्या हृदयाचा दरवाजा मात्र कायम उघडाच असतो. अपेक्षा मामांपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर मामा तारतील, एकटे असाल तर मामा सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर मामा दाखवतील.
मामा म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे. मी तुला कधीच हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, ती तुझी इच्छा लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी संपलं हे कळणारही नाही. अरे बाळ, आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतंय. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनाच्या प्रत्येक वळणावर नेहमी प्रयत्न करत राहा. विजय तुझाच असेल, कारण त्या विजयाचा साक्षीदार मी असेन. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव सावलीसारखा पाठीशी आहे. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, हा संदेश आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.